रामा चांगला आहे, सामान बरोबर आहे ना. सामान झालं नकली नकली काय सामान इथं आले लोक.
हा बोदवडमध्ये एक नंबर इमानदारीने काम करणारे राम भाऊ हे म्हणजे सर्वात उत्तम मेकॅनिकल. आपण तीन वर्षा पहिले गाडीचं इंजिनचं काम केलं होतं, ब्लॉक पिस्टन, ते एक नंबर काम केलं रामा भाऊना, कमी पैशामध्ये रिजनेबल भावात आणि एकदम इमानदारीनं काम. आता आपण हँडलचं काम करणार आहे आता कोन सेटचं. राम बोला, मी पंधरा वर्ष झाले पोरं आलो, दुकान असं तर असं आहे, कारण की मोठं काम झालं नाही, इमानदारीनं काम, लोकांना फसवून लबाडे नुसते धंदे करून बिल्डिंग बांधली असते राम भाऊना, पण तसं करणं नाही, राम भोले पटत नाही तसं. हे दुकान असं असं आहे, एक नंबर हुशार माणूस. बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्याचं मेकॅनिकल डिप्लोमा व्हायला रामभाऊ आहे ना. शिक्षण दहावी व्हायला का का बारावी?
म्हणजे
बी ए होऊन आणि मेकॅनिकल डिप्लोमा.
आपलं कोणाबद्दल काही बोलत नाही, कोण काय करते तसं घेतलं नाही.
तुमचं इमानदारीचं काम आहे रामभाऊ, पहिल्यापासून इमानदारीचं काम आहे.
हा, मला माझ्या नावाप्रमाणे चालावं लागते.
तुम्ही आजपर्यंत केली नाही. हो, सुरुवात कधीपासून झाली?
एवढं तेवढं असलं
तीस एक वर्ष आले, वीस एक वर्ष आले का?
हा मला आता धंदे सत्तावीस वर्ष होऊन गेले. हा
हो, शिक्षण होऊन नोकरी लागू राहिले.
हा एक पोरगी नोकरी लागून दुसरं पोरं लागेवर राहिलंय.
हा
मग ते तेच आपल्याला इमानदारी चालतंय, भेटू आलं आपलं.
हो,
आपल्या पैशाची गरज असते ना, तर पैसे कमवून लागून घेतले.
बापा, कुठला कुठे गेला होता रामभाऊ?
पैशाची आवश्यकता आपल्याला देवाच्या कृपा दोन टायमाला खायला व्यवस्थित भेटलं आणि मुलांना त्यांची हेनी लागेल पाहिजे बा, दोन नंबर धंदे करायची, जे तेच घ्यायचं भेटन तेच करायचं.
हो हो, बस बस दुवा. हा हा,
सर्वजण राहतात.
पोर आहे ना, शिक्षण बी दिला तुम्ही ना.
पोर आले शिकून दिलं मग त्या आडी तर पोरं गेले की नाही पुढे, नाही तर पोरं मग असे त्याला जे पडे धंदे करायला शिकवलं असते तर त्या आडी पुढे झाले असते.
हो,
आज ते आपल्यापेक्षा पुढे गेले,
आणि तुम्ही ना कारागीर पोराही शिकून दिले,
त्याला शिकून दिला बा देवाच्या इथं कधी चांगल्या चांगल्या लोकांले नशी नाही, चांगल्या चांगल्या लोकांना त्रास घेणं पडला.
कारागीर बनवून टाकले.
आपण काय काढले, एखाद्याला म्हटलं बेटा नाही लागली नोकरी तर आपला धंदा कुठे येऊन राहिला, त्याला इमानदारीचं काम शिकून दिला, अशा पद्धतीने काम करायचं.
हो हा,
या असं नसो. आता पोर बिचारे येता आले रविवारी सुट्टीवर तर करू करा थोडंफार काम.
हो
काल दिलं होतं.
हो ना.
केलं त्यांनी काम बिचारे करत चालले आज. ते म्हटलं बघ हा नाही नाही काही करत.
एका लावणं पडेल का झाले काही? एका लावणं पडेल खाले.
त्याने म्हटलं बघ ट्राय करून पहा, नाही जमलं तर आपला धंदा कुठे जातोय.
जमलं जमलं.
हा जमलं तर चांगली गोष्ट आहे, नाही जमलं तर कुठे जातोय त्या हिशोबाने ते.
रामा ऑटो पार्क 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 म्हणजे रामा ऑटो पार्क म्हणजे सामान भेटतं गॅरेज.
हा हा ऑटो पार्ट बी आहे सामान.
तुम्हाला जर बॉर्डर मध्ये हे जाम रोड आला, तुम्हाला जर अं, गाडीचं काही काम करायचं असेल तर रामा गुगलला येऊन भेटा. कमी याच्यामध्ये इमानदारीनं काम होईल.
आपण जे आहे तेच नाही होत असं नाही सांगतो तुम्ही.
हा. हो.
आपल्याकडे सामान हे नाही, सामान नाही आहे, नाही आपल्याला त्याचंच ऍडजस्टमेंट होते. मग आपण म्हणतो बघ दुसरीकडे कुठे आपल्याकडे जमणार नाही, आणि जमते तर मग सोडत नाही. जमते म्हटलं काय, आता मी एकटाच आहे, माणसाला लावून आपण केलं असतं.
हे पाठी होते का?
हा हा तिथं
सर्व्हिसिंग अडीचशे, वॉशिंग सत्तर, इंजन मजुरी पंधराशे. रिझनेबल रेट आहे राव.
जे लिहून दिलेलं आहे व दुकानावर लिहिलं तुम्ही,
एकदम रिझनेबल रेट आहे एकदम.
एकाच्या बी दुकानावर लिहिलं नाही.
नाही, एका दिवशी तर करार लिहिली घरात म्हणजे कोणाला लोकांना फसवायचं काम नाही. नवीन माणूस असो, नवीन माणूस असो, जुना असो.
ये इथं बघून घे बाबा, तू इच्छा असेल तर कर, नाही तर नको करू बाबा, तिकडे काही जबरदस्ती करत नाही आपण आले.
हो
हा जेव्हा जेव्हा पण आपल्या हजार पंधराशे रुपये बाराशे रुपये आठशे रुपये बी आले झाले.
हो
काय डोकं खाऊन काय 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 गलत फॅमिली होऊन जाते एखाद्या वेळेस.
खरंच आहे.
शेवटी कसं असते, हा डॉक्टर सारखा विषय आहे, शंभर पेशंट दहा पेशंट मरून जाते एखाद्या, आमच्याकडे मारता आहे की नाही?
अं,
असं काही नाही की मी काही एकदम हा आपण मोठ्या गोष्टी करतो.
मोठा देव माणूस.
पण डॉक्टर किती चांगलं चांगलंच करायचं परत, चांगला माणूस चांगलंच करायचा प्रयत्न करतो, परंतु एकदा कधी काय हाताला घटना घडली ती त्याला करणार काय तो? हा तो तो काही देव नाही आहे, देवाला सुटून आपण काय काढले, जेवढं चांगलं व्हायचा प्रयत्न करतो तेवढं करतो, नाही जमलं तर शेवटी बा माणूस आहे.
खरंच नाही. हा.
डॉक्टर ना आधी कमीत कमी शंभर मधले आपले ऐंशी ऐंशीचा म्हणता की काही टेन्शन नाही आहे, दहा वीस होतेच का काही होऊन जाते, काही होऊन जाते.
हा, हो, खरंच.
सामानाचा अभाव राहतो, सामान ते आजकाल काही बरोबर मिळत नाहीये, माणूस चांगला आहे सामान बरोबर नाही.
असं येईल जाते.
हम्म सर्व गोष्टी पाहणं पडतं ना. रामा चांगला आहे सामान बरोबर आहे ना.
सामान बी झालं नकली नकली काय सामान इथं आले लोक. आता दुकान चालाय करताय होतो, ऍडजस्टमेंट करावं बी लागते. आता का आता तुमचं कामच होत नाहीये, सामानच भेटत नाहीये, मग करताना काय? मग साधारण बी वापरून घेणं पडते. जर लोक टिकले तर ठीक आहे, सांगून देतो आपण डायरेक्ट की भाऊ हे साधं सामान आहे. हा, चाललं तर बारा काय आहे, नाही त्याला तर त्याला त्याला काही गॅरंटी नाही. आता ओरिजिनलची गॅरंटी नाही राहिली तर डुप्लिकेटचं काय, साधारण गोष्टीचं काय काम वाटलं आता ओरिजिनल वाले गॅरंटी.
मार्केटमध्ये ओरिजिनल वस्तू भेटता का रामभाऊ?
हा,
ओरिजिनल वस्तू भेटता मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये का? मार्केट मार्केटला म्हणजे आपल्याला काय माहित, आपल्याला घेणं असलं घ्या, नाही तर कशाला कोणाबद्दल काय बोलू शकतो आपण? कोणाबद्दल आपण बोलणं काहीच नाही, कोणी काही करू, आपल्याला जे करणं आपण ते सीझन चालू.
खरं भाऊ.
हा बोला, काय म्हणता सर? दोन महिन्यांना आता फास्टर चालू नेमका दोन महिन्यांना पोरे कधी पेपर झाला की नाही? हा
त्याला जर नोकरी लागली तर मग?
नाही नाही, तरी मी अडीच राहील.
मग हे तेच म्हणलंय गाड्याचे काम.
नाही नाही नाही.